नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविकेचे 8 वर्ष पूर्ण झाले तरी मिळणारे जे काही हक्काचे निवृत्ती मानधन मिळत नसल्यामुळे अखेर उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविकेचे स्वातंत्र्यदिनी उपोषण, 8 वर्षे वाट पाहूनही निवृत्ती मानधन नाही, निवेदनांचीही दखल नाही. तर इथे सविस्तर माहिती पाहू शकता की सेवानिवृत्त होऊन 8 वर्षे झाली तरी मिळणारे हक्काचे निवृत्ती मानधन मिळत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकेने अखेर उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. येत्या स्वातंत्र्यदिनी हे उपोषण पंचायत समिती कार्यालय देवरुख येथे होणार आहे. रेश्मा शंकर अभ्यंकर ह्या अंगणवाडी सेविका सन 2016च्या फेब्रुवारी महिन्यात निवृत्त झाल्या. तर यामध्ये आधी युनिसेफ अंतर्गत आणि नंतर एकात्मिक बालविकास अंतर्गत तब्बल 35 वर्षे पूर्ण अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी काम केले. वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यावर कोंडगाव बाजारपेठ येथील अंगणवाडीतून सेवानिवृत्त झाल्या. अंगणवाडी सेविका निवृत्त झाल्यावर त्यांना रुपये 1 लाख एवढे सेवानिवृत्ती मानधन मिळते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे अभ्यंकर यांनी त्याचवेळी संबंधित अधिकाऱ्याकडे सुपूर्द केली होती, पण आज त्यागत त्यांना हे मानधन मिळालेले नाही. रेश्मा अभ्यंकर यांच्याकडे वर्षातून 3 वेळा Aadhaar card, PAN card, ration card इत्यादी कागदपत्रांची मागणी केली जाते. ती कागदपत्रे त्या बीटच्या पर्यवेक्षकांकडे नियमितपणे देतात, पण यापुढे त्यावर कोणतीही कारवाई होत नाही. 72 वर्षीय रेश्मा अभ्यंकर यांनी वारंवार देवरुख पंचायत समिती येथील महिला व बालकल्याण विभागात वारंवार पत्रव्यवहार केला आहे. वेळोवेळी स्मरणपत्रेही दिली आहेत, पण तरीही त्यांना समाधानकारक उत्तर अद्याप मिळालेले नाही. शेवटी रेश्मा अभ्यंकर यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. येत्या स्वातंत्र्यदिनी पंचायत समिती कार्यालय येथे त्या उपोषण करणार आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकेविषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो 8 वर्षे वाट पाहूनही निवृत्ती मानधन नाही, याविषयी एक स्वातंत्र्यदिनी उपोषण करणार आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकेविषयी एक नवीन महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.